उत्तराखंडच्या उत्तरकाशीमध्ये पुन्हा एकदा निसर्गाचं रौद्ररूप पाहायला मिळालंय. उत्तरकाशीच्या धराली गावामध्ये ढगफुटी झाली आणि त्यामुळे डोंगराचा कडा नदीच्या प्रवाहात वाहून खाली आला आणि क्षणात सगळं गायब झालं. अंगाचा थरकाप उडवणारी ही घटना कॅमेऱ्यात कैद झालीय. 50 ते 60 जण या ढिगाऱ्यामध्ये बेपत्ता झालेले असून 4 जणांना मृत्यू झाल्याची त्यांची माहिती समोर येते. उत्तरकाशीचा प्रलय कसा घडला पाहुयात.
उत्तरकाशीच्या धराली गावात ढगफुटी. खीरगाड नदीनं धराली गावाला गिळलं. मातीच्या ढिगाऱ्याखाली गावकऱ्यांचा शोध सुरू. ढगफुटीची दृश्य पाहून नागरिकांचा उडाला थरकाप. उत्तराखंडच्या उत्तरकाशीमधलं हे धराली गाव. या गावावर निसर्गानं सौंदर्याची अक्षरशः उधळण केली आहे. पण हाच निसर्ग जेव्हा अक्राळ विक्राळ रूप धारण करतो तेव्हा हृदयाचा थरकाप उडतो. उत्तरकाशीच्या धराली गावात अशीच दुर्घटना घडली आहे. धराली गावात ढगफुटी झाल्यानंतर खीरगाड नदीनं संपूर्ण गाव गिळलंय. पण खीरगाड नदीतून वाहत आलेल्या मातीच्या ढिगाऱ्यानं क्षणात होत्याचं नव्हतं झालं. धराली गाव या डोंगराच्या पायथ्याशी वसलंय. या गावात साधारणतः 40 ते 50 घरं असावीत. गावच्या मधूनच खीरगाड नदी वाहते. या नदीनं गावाला दोन भागात विभागलंय. जेव्हा डोंगराच्या माथ्यावर ढगफुटी झाली तेव्हा डोंगर माथ्यावर भूस्खलन झालं आणि मातीचा ढिगारा नदीपात्रातून वाहत खालच्या बाजूला आला. नदीनं डाव्या बाजूला वळण घेतलंय, त्यामुळे पाण्यासोबत आलेला हा ढिगारा याच वळणावर जमा होत गेला आणि नदीच्या उजव्या बाजूला असलेली घरं या ढिगाऱ्याखाली दिसेनाशी झाली. आता हा व्हिडिओ ज्यांनी बनवला त्या कुटुंबाची अवस्था बघा. कुटुंबातील काही नातेवाईक इथं हॉटेलमध्ये थांबले असावेत आणि काही सदस्य खाली या गाडीमध्ये आहेत. गाडी डोंगराच्या पायथ्याशी होती, पण त्यांना वरून मातीचा ढिगारा वाहत येतोय याची माहिती नव्हती. त्यामुळे व्हिडिओ बनवणारी माणसं त्यांना फोन करायला सांगतायत, पण गाडी अवघी 10 सेकंदाच्या फरकानं वाचली. आता हा दुसरा व्हिडिओ पहा. ढगफुटी होण्यापूर्वी इथं 3 ते 4 मजली इमारती उभ्या आहेत, पण ढगफुटीनंतर या उंच इमारतींचं फक्त छतच दिसतंय. काही बंगले तर प्रवाहासोबत बाजूला फेकले गेलेत. याच दुर्घटनेचा आणखी एक व्हिडिओ पाहूया. या व्हिडिओमध्ये काही माणसं धावताना दिसतायत. 15 ते 20 माणसं आणि एक गाडी इथून जाताना दिसते. पाण्याचा प्रवाह आणि या माणसांमध्ये फक्त या इमारती आहेत. इमारतीच्या पलीकडे पाण्याचं रौद्र रूप त्यांना दिसत नाहीये. ही माणसं विरुद्ध दिशेला धावून जीव वाचवण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही. प्रवाहानं इमारतींना धडक दिली आणि एका क्षणात ही माणसं दिसेनाशी झाली.
ढगफुटीनंतर अवघ्या 35 सेकंदात गाव मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडलं गेलं. 35 सेकंदात या घरांमधली माणसं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी काय करणार? ज्यांना ढगफुटी झाल्याचा अंदाज आला त्यांनी नक्कीच वाचण्याचा प्रयत्न केला असेल, पण किती जणांना स्वतःचा जीव वाचवता आला याची माहिती अजून तरी मिळाली नाही. दुर्घटनेनंतर सैन्याचे जवान आणि NDRFची पथकं मदत कार्यासाठी दाखल झाली आहेत. धराली गावातून नागरिकांना बाहेर काढून सुरक्षित स्थळी पाठवलं जात आहे. खीरगाड नदीच्या प्रलयानंतर अर्ध गाव मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडलं गेलं. या प्रलयात किती जणांनी प्राण गमावलेत याचा अंदाज येत नाहीये, पण या संकटातही एक दिलासादायक व्हिडिओ समोर आलाय. मातीच्या ढिगाऱ्यातून एक माणूस बाहेर पडताना दिसतोय. हा माणूस मृत्यूवर मात करत मातीच्या ढिगाऱ्यातून अगदी सुखरूपपणे बाहेर आलाय.
कि जनपद उत्तरकाशी में हर्षिल के पास 3 किलोमीटर आगे एक ऊपर सप्तताल, 7 ताल है, वहां से क्षीर गंगा निकलती है और वहां पर काफी बड़ी संख्या में मलबा के साथ तेज पानी का बहाव आया. इससे ये धराली मार्केट के एरिया को इसने बुरी तरह से हिट किया और जो अभी ताज़ा जानकारी के मुताबिक प्रॉपर्टीज़ का तो काफ़ी डैमेज हुआ ही है और अभी कैजुअल्टीज़ के बारे में कुछ बता पाना अभी संभव नहीं है.
जवान मातीचे ढिगारे उपसून नागरिकांचा शोध घेत आहेत. गावकरी अजूनही या धक्क्यातून सावरू शकलेले नाहीत. सगळ्यांच्या नजरा कोण वाचलं आणि आपण कोणाला गमावलं याचा शोध घेत आहेत. Bureau report, NDTV Marathi, Uttarakhand.